रामकृष्ण हरी. मी महेश उत्तरेश्वर शिंदे, राहणार उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 7666921492. तर मी शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपल्या केळीचा प्लॉट हा 7000 रोपांचा आहे. तर आपण ह्या केळीच्या प्लॉटसाठी धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट वापरत आहे. तर ह्यासाठी मी केळीची लागवड केल्यापासून आजपर्यंत जवळजवळ 6 महिने केळीच्या प्लॉटला जायला आहे. तर याला सर्व खते ही धनश्री ॲग्रोचे आहेत. तर केळी रोप लावल्यापासून ते आजपर्यंत मी ह्यासाठी पहिली आळवणी ह्याची N21, एनटॅक आणि हेमिकची केलेली आहे. दुसरं 1448 कॉम्बीची केलेली आहे आणि नंतर बाकीचे ह्याला 15 दिवसात हायड्रोस्पीड देतोय. नंतर ह्याला वाढीसाठी 1448 आपण वापरलेलं आहे. नंतर वेळोवेळी जसं प्लॉटला मायक्रोटन कॉम्बी हे दिलेलं आहे आणि नंतर आपण याला एन फास्ट होण्यासाठी 04037 वापरणार आहे. नंतर फुगवण्यासाठी 0946चा वापर आपण या आधी प्लॉटला केलेला आहे. तर याचा सगळ्याचा रिझल्ट अत्यंत चांगला आहे. हे आपण धनश्रीचे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना एक माझी विनंती आहे की धनश्रीचे प्रोडक्ट आपण सर्वांनी वापरायला पाहिजे. त्याचे रिझल्ट 100% आहेत. धन्यवाद.